कुंभ राशीची चांगली वेळ कधी येणार, मोठी स्वप्न कधी पूर्ण होणार, हे वर्ष ठरणार तुमच्यासाठी लकी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीचे जातक कल्पक, स्वप्नाळू, समाजहिताची भावना बाळगणारे आणि स्वतंत्र विचारांचे असतात. त्यांच्या स्वप्नांची पूर्तता ग्रहस्थिती, मेहनत आणि संधी यावर अवलंबून असते. येथे कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात चांगली वेळ कधी येईल आणि स्वप्न कसे पूर्ण होतील याबाबत आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. 1. ग्रहस्थिती आणि कुंभ राशीची चांगली वेळ. कुंभ राशीची वेळ ग्रहांची स्थिती अनुकूल असतानाच येते. ग्रह हे आयुष्यातील बदलांसाठी जबाबदार असतात. खालील प्रकारे ग्रहस्थितीचा प्रभाव असतो. 1. शनी ग्रहाचा प्रभाव. शनी हा कुंभ राशीचा स्वामी ग्रह आहे, म्हणूनच शनीची स्थिती अत्यंत महत्त्वाची आहे. चांगली वेळ कधी येते? जेव्हा शनी कुंभ राशीत, मकर राशीत किंवा तूळ राशीत असतो, तेव्हा कुंभ राशीच्या व्यक्तींना मोठे लाभ होतात. शनी साडेसाती किंवा ढया कालावधी संपल्यानंतर सकारात्मक परिणाम दिसू लागतात. 2025 नंतर शनी काही महत्त्वाच्या योगांमुळे कुंभ राशीच्या व्यक्तींना मोठ्या संधी देणार आहे. 2. गुरु ग्रहाचा प्रभाव. गुरु हा ज्ञान, संपत्ती आणि सौख्याचा कारक ग्रह आहे. जेव्हा गुरु कुंभ राशीच्या अनुकूल स्थानात असतो, तेव्हा मोठ्या सकारात्मक घटना घडतात. 2024 ते 2025 मध्ये गुरु मेष राशीत असेल, जो कुंभ राशीच्या तृतीय भावात स्थित होईल. त्यामुळे नवी सुरुवात, नवीन लोकांशी संवाद आणि धाडसी निर्णय फायदेशीर ठरणार आहेत. 2025 मध्ये गुरु आणि शनीचा सकारात्मक प्रभाव मिळून स्थैर्य आणि प्रगतीचा कालावधी सुरू होईल. 3. राहू आणि केतूचा प्रभाव. राहू आणि केतूचे स्थान कुंभ राशीच्या व्यक्तींच्या मानसिकतेवर प्रभाव टाकते. केतू 2024 ते 25 मध्ये अनुकूल स्थितीत राहील, ज्यामुळे मानसिक शांतता मिळेल आणि चुकीचे निर्णय होण्याचे प्रमाण कमी होईल. 2. स्वप्न पूर्ण होण्यासाठी ग्रहयोग. कुंभ राशीच्या लोकांची स्वप्न खूप मोठी असतात, परंतु ती साकार होण्यासाठी संयम आणि योग्य ग्रहयोग लागतो. महादशा आणि अंतर्दशा. कुंडलीतील महादशा, अंतर्दशा शुभ असावी लागते. विशेषतः शनी, गुरु किंवा शुक्राच्या दशांमध्ये यशाची शक्यता जास्त असते. सर्वोत्तम कालावधी 2025 ते 2026 हा कालावधी कुंभ राशीसाठी आर्थिक लाभ, नवे करार, नोकरीत प्रगती आणि सामाजिक यशाचा काळ ठरणार आहे. 2026 नंतर शनीच्या प्रभावामुळे दीर्घकालीन प्रकल्प यशस्वी होणार आहेत. 3. स्वप्न पूर्ण होण्यासाठी काय करावे? कुंभ राशीच्या व्यक्तींनी त्यांच्या स्वप्नांच्या दिशेने पुढील गोष्टींचा विचार करावा. 1. धैर्य आणि सातत्य. मोठी स्वप्ने साकार होण्यासाठी सातत्य आणि मेहनत महत्त्वाची आहे.
तुम्ही जर का सातत्य राखलं तरच तुमचे स्वप्न साकार होणार आहे. शनी हा कर्माचा फलदायक ग्रह असल्याने सतत प्रयत्न करणाऱ्या कुंभ राशीच्या व्यक्तींना तो यश देतो म्हणजे देतोच. फक्त मेहनत करा, यश नक्की मिळणार. 2. योग्य दिशा आणि निर्णय. कुंभ राशीचे लोक कल्पक असतात, परंतु त्यांना प्रॅक्टिकल निर्णय घेण्याची सवय लावणे गरजेचे आहे. 2024 ते 25 दरम्यान आपल्या ध्येयांसाठी योग्य दिशा निवडा. लवकरात लवकर पाऊल उचला. 3. नातेसंबंध आणि सहकार्य. समाजाशी जोडलेले राहणे आणि चांगले नातेसंबंध ठेवणे हे महत्त्वाचे आहे. तुम्हाला यामुळे सहकार्य आणि मदत मिळेल. यातूनच तुमच्या आयुष्याला नवीन आकार मिळेल. 4. उपाय आणि पूजा. स्वप्न पूर्ण होण्यासाठी उपाय. ग्रहांची अनुकूलता वाढवण्यासाठी काही उपाय करणे कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी फायदेशीर ठरते. शनीसाठी उपाय. शनिवारी उपवास ठेवा आणि ओम शं शनैश्चराय नमः मंत्राचा 108 वेळा जप करा. शनी मंदिरात जाऊन तेल, लोखंड, काळ्या वस्तूंचे दान करा. गुरुसाठी उपाय. गुरुवारी पिवळे वस्त्र धारण करा आणि पिवळ्या फळांचे दान करा. ओम बृहस्पते नमः मंत्राचा जप करा. राहूसाठी उपाय. स्वप्नांचे अडथळे दूर करण्यासाठी राहूसाठी ओम रा राहवे नमः मंत्राचा जप करा. अन्नदान करा आणि काळ्या वस्त्रांचे दान करा. शक्ती वाढवण्यासाठी सामान्य उपाय. हनुमान चालिसा दररोज वाचा. दर सोमवारी शिवमंदिरात जाऊन जलाभिषेक करा. 5. येणारा काळ आणि संधी. 2024 ते 2025 मध्ये कुंभ राशीची वेळ. 2024 वर्ष नोकरीत प्रगतीसाठी चांगला काळ असेल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी योग्य वर्ष असणार आहे. 2025 वर्ष दीर्घकालीन प्रकल्प सुरू करण्यासाठी अनुकूल वेळ आहे. शनीच्या सहाय्याने स्थिरता मिळेल आणि गुंतवणुकीतून लाभ होणार आहे. 2026 आणि नंतर मोठी स्वप्ने पूर्ण होतील. स्थैर्य आणि यशाचा काळ सुरू होणार. कुंभ राशीच्या व्यक्तींनी संयम ठेवून मेहनत केली आणि वरील उपाय केले तर 2024 ते 2025 हा काळ त्यांच्या आयुष्यातील स्वप्न साकार करण्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. यश मिळवण्यासाठी योग्य दिशा, प्रयत्न आणि सातत्य ठेवणे हे महत्त्वाचे आहे. ग्रहयोग अनुकूल झाल्यानंतर स्वप्न साकार होण्यासाठी कोणतीच अडचण राहणार नाही. त्यामुळे तुम्ही मेहनत करा आणि उपाय सुद्धा करा, या दोघांची ताकद तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.